नमस्कार, मी किशोर वाघमारे, भीमाशंकर टाईममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे. घोडेगाव येथील तहसील कार्यालय, पोलीस प्रशासन यांच्या आणि निसर्ग साथ संस्था यांच्या वतीने या ठिकाणी आपदा मित्रांना या ठिकाणी सराव सुरू आहे. गणेश विसर्जन उद्या आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी निसर्ग साथ संस्थेचे अध्यक्ष धनंजय कोकणे या ठिकाणी सराव करताना, मार्गदर्शन करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपल्यासोबत आहेत तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार वाघ साहेब, त्याचप्रमाणे घोडेगाव पोलीस स्टेशनचे PSI Waje साहेब, त्याचप्रमाणे नारायणगाव गावचे PSI Shete साहेब आणि त्याचप्रमाणे घोडेगावचे आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख निसर्ग साथ संस्थेचे अध्यक्ष धनंजय कोकणे आहेत. तर पाहूयात, आपल्यासोबत वाघ साहेब आहेत. वाघ साहेब, काय सराव झाला आणि काय कशा निमित्त चालू आहे आणि काय पुढं काय करायचे?
नमस्कार.
कसा अनुभव घेतला तुम्ही तरी या सरावाचा?
हे आपण उद्या गणेश विसर्जन, हे मोठा म्हणजे गणेशाचं विसर्जन होणार आहे. त्यानिमित्तानं कुठलीही अप्रिय घटना घडू नये याकरता तहसील कार्यालय आंबेगाव, पोलीस प्रशासन व निसर्ग पर्यटन केंद्र यांच्यामार्फत हे आपदा मित्रांना आपण एक ट्रेनिंग सेशन आयोजित केलं आहे. तर याच्यामध्ये जे काही आपदा मित्र आपण बघितलं, तिकडं काही बसलेले आहेत. त्यामध्ये बोटचं अरेंजमेंट कसे करायची, त्याच्यानंतर बोट चालू करताना चावी आहे, चावीचं कसं जोडणी करायची आणि त्याचं पुन्हा जर काही घटना घडली तर ती चावी निघावी यासाठी त्याचं बंधन कसं ठेवावं, या प्रकारची जे काही सगळं ट्रेनिंग लागतं. जर पाण्यामध्ये काही दुसरे काही घटना घडली तर त्याच्याबद्दल कसं प्रिकॉशन घ्यायचं, अशी सर्व माहिती कोकणे साहेब आपले जे निसर्ग पर्यटन केंद्राचे आहेत यांनी दिलेले आहेत आणि आपदा मित्रांना ही सर्व माहिती व्यवस्थित मिळाली आहे, याच्याबद्दल ते समाधानी आहेत. धन्यवाद.
आता आपण पाहू शकतो, आपल्यासोबत आहेत निसर्ग साथ संस्थेचे अध्यक्ष धनंजय गोगने, की त्या ठिकाणी ते सराव आपदा मित्रांना त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांनी केलंय. आता आपण जाऊया धनंजय कोकणे यांच्याकडे. कोकणे साहेब, आपण कसं मार्गदर्शन केलं, काय मार्गदर्शन केलं आणि आपदा मित्रांना समजलं का ते काय? उद्या उद्या काय हे राहणार आहे तुमची?
कसं, आंबेगाव तालुक्यामध्ये डिंबे धरणसारखा एक मोठा जलाशय आहे. त्याचबरोबर हे घोडनदी आहे की घोडनदीची एक ख्याती आहे की ती घोड्यासारखी वाहणारी, कारण भीमाशंकर अभयारण्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस होतो आणि त्यामुळे ह्या घोडनदीला नेहमीच पूर असतो आणि या पुरामध्ये अनेक ठिकाणी अप्रिय घटना होत असतात. त्यासाठी आंबेगाव तालुका महसूल विभाग आणि घोडेगाव पोलीस स्टेशन विभाग आणि आपली निसर्ग साथ संस्था यांच्या संयुक्त माध्यमाने आपण दर आठवड्याला या ठिकाणी आपदा मित्रांचं प्रशिक्षण घेत असतो. आपल्याकडे असे आपदा मित्र आहेत की जे जिल्हा आपत्ती केंद्र विभागात विभागाच्या अंतर्गत त्यांना प्रशिक्षित केलेलं आहे आणि यांचं सराव शिबिर म्हणून आपण दर आठवड्याला हे घेत असतो. आणि या ठिकाणी गणपती विसर्जन असेल किंवा पूर असतील किंवा अनेक काही बंधाऱ्यांमध्ये होणाऱ्या घटना असतील किंवा मच्छीमारी करताना काही लोकांची होणाऱ्या आपली घटना असतील, ह्यावेळेस बचाव पथक म्हणून आपली ही टीम त्या ठिकाणी सदैव तत्पर असते आणि यासाठी आपल्याला महसूल विभाग आणि पोलीस विभाग यांचं नेहमी सहकार्य असतं आणि या संयुक्त कामगिरीमधून आपण या ठिकाणी आपदाचं काम करत असतो आणि लोकांचा बचाव पथक आणि जास्तीत जास्त लोकांना या दुर्घटनेतून बाहेर काढण्याचं काम हे आपल्या टीममधून आपण करत असतो.
तर उद्या तुमचं काय नियोजन राहणार आहे? उद्याच्या समजा उद्या गणेश विसर्जन आहे, घोड नदीमध्ये गणरायाचं विसर्जन होणार आहे, तर काही आवली लोक असतात, ते उतरतात, काहीतरी मस्ती करतात, त्यामुळे दुर्घटना घडती.
उद्या फक्त घोडेगाव आपलं फक्त घोडेगावरच नाही तर तालुक्यामध्ये मग ते निरगुडसर असेल किंवा कळंब असेल किंवा शिनवली घोडेगाव असेल, या ठिकाणी घोड नदीला आता पावसाळी दिवस आहे त्यामुळे पूर असतो.
त्याबाबत उद्या काय तुमचं हे राहणार आहे?
ते आपले आपदा मित्र प्रत्येक ठिकाणी आपण तैनात केलेले असतात आणि ज्या ठिकाणी अशी काही घटना होईल त्या ठिकाणी स्थानिक लोकांना पण आपण त्याबरोबर आपण घेतलेलं आहे आणि आपण हे रेस्क्यू टीम करतो. पण जर काही दुर्घटना घडलीच आणि एखादी डेड बॉडी सापडत नसेल किंवा एखादा माणूस आतमध्ये अडकला असेल त्यावेळेस मात्र आपण ही बोट घेऊन ही एक वेगळी आपली बॅकअप टीम आहे की ह्या बोटीतून आपण त्या लोकांना रेस्क्यू करतो.
हा, तर काय आपण किंवा तुम्ही असाल किंवा हे तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार किंवा तहसील कार्यालयाने काय आव्हान केलंय का गणपती विसर्जनासाठी, कसं बुडवायचं, काय बुडवायचं नाही, काय आव्हान केलंय का?
तहसील कार्यालयामार्फत आपण प्रत्येक पोलीस स्टेशन असेल, त्याचप्रमाणे जे काही गणपती मंडळ आहेत मंचरमध्ये आपण जे गणपती मंडळ आहेत त्या सर्व मंडळाचे अध्यक्ष, दक्षता समिती यांची बैठक घेतलेली आहे की मिरवणूक कधी काढायची, कशी काढायची, त्याचप्रकारे गुलालाची उधळण असेल, त्याच्यानंतर गणपती विसर्जन करताना त्या घाटावरती जसं की कोकणे साहेबांनी सांगितलं कळंबचा घाट आहे किंवा घोडेगावचा, तर तिथं आपदा मित्र आपण लाईफ जॅकेटनी, लाईफ बोटनी त्यांच्याकडं सज्ज ठेवलेले आहेत आणि सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे आपण की कुणीही पाण्यामध्ये उतरू नये. जो आपदा मित्र आपण तिथं ठेवलेला आहे तो स्वतः गणपतीचं विसर्जन करेल. बाकी कुठलाही मंडळाचा किंवा कुठलाही वैयक्तिक गणपती असतील तर त्यांनीही कुणीही पाण्यामध्ये न जाता त्या आपदा मित्राकडे ती मूर्ती जी आहे ती सोपवून काठावरती थांबायचं आहे. अशा प्रकारचे आपण आवाहन केलेले आहेत. आणि बाकी प्रेसच्या आपल्या माध्यमातून त्याचप्रकारे आपण जे काही नागरिक आहेत, मंडळ आहेत याच्या मार्फत पण आपण माननीय तहसीलदार साहेब आंबेगाव यांच्या मार्फत व प्रांत साहेब आंबेगाव यांच्या मार्फत सर्वांना आवाहन केलेलं आहे.
आता आपल्या सोबत आहेत घोडेगावचे PSI Waje साहेब. वाजे साहेब, आपण काय आव्हान केलंय नागरिकांना? उद्या गणेश विसर्जन आहे, त्यानिमित्त आपण आव्हान काय केले? आपण
आपदा मित्रांच्या सहकार्याने विसर्जन करणार आहोत.
उद्या गणपती काय दुर्घटना घडू नये त्यासाठी आपण काय आव्हान केलं?
उदय. काय काय
कातकरी समाजाची काही मुलं काय आपण
गणपती विसर्जनच्या वेळी कातकरी समाजाची काही मुलं ठेवलेली आहेत, तर त्यांच्या मार्फतीने गणपतीचं विसर्जन करणार आहोत.
नागरिकांनी पाण्यात जाऊ नये.
नागरिकांनी पाण्यात जाऊ नये, काही दुर्घटना घडू नये.
आता आपल्यासोबत आहे, आता आपण धनंजय कोकणे यांच्याशी बातचीत करूया. कोकणे साहेब, आपण आपल्याला काय प्रशासनाकडून सहकार्य राहिले का?
या भागात प्रशासन म्हणजे हे जे युनिट दिसतंय हे महसूल विभागानेच आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे. यासाठी आपल्या आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार माननीय नागटिळक साहेब, त्याचबरोबर नायब तहसीलदार माननीय वाघ साहेब हे आणि याचबरोबर देवकर साहेब ह्या लोकांनी आपण विशेषतः सर्व काही गोष्टी आहेत की नाही, कमी आहेत का काही किंवा काय कमी पडते याची त्यांनी पर्सनली दखल घेऊन सर्व वस्तू ह्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि महसूल विभाग आणि त्याचबरोबर जे पोलीस विभाग असतं त्या पोलीस विभागाचं पण नेहमी सहकार्य आपल्याला असतं आणि ह्या संयुक्त माध्यमानेच आपण हे करू शकतो. अन्यथा हे फक्त एखाद्या संस्थेचं किंवा एखाद्या टीमचं काम नाही, तर त्याला बॅकअप पण लागतो. अनेक अधिकाऱ्यांचे आणि अनेक नागरिकांचे कष्ट त्याच्यामध्ये आहेत. त्याच वेळेस आपण याचं काहीतरी दिव्य काम करू शकतो. याबरोबर घोडेगाव ग्रामपंचायत यांचंही प्रचंड सहकार्य आहे. उद्या जे विसर्जनाला लोक जाणार आहेत तर त्या नागरिकांच्या मंगलमूर्तींचं विसर्जन करण्यासाठी घोडेगाव ग्रामपंचायतनी विशेषतः कातकरी समाजाची काही मुलं तिथं अपॉइंट केली आहेत आणि त्यांची फी किंवा त्यांना मानधन हे ग्रामपंचायत देतं. त्यामुळे विशेषतः ग्रामपंचायतचे सरपंच आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतचे माजी सरपंच सोमनाथ काळे यांचं यात विशेष मोलाचं सहकार्य आहे. त्यामुळे एकूणच घोडेगाव ग्रामपंचायत, महसूल विभाग, घोडेगाव पोलीस स्टेशन आणि सगळे नागरिक आणि आपली निसर्ग संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ही आपली एक परफेक्ट टीम झालेली आहे आणि त्यामुळे कोणतीही आपत्ती असेल तर आपण त्याचा एकदम मुकाबला प्रचंड ताकदीने करू शकतो.
Yes, very good.
आता आपण पाहू शकतो की सर्व आपत्ती व्यवस्थापनाचे सर्व अधिकारी या ठिकाणी अध्यक्ष धनंजय कोकणे सर्व या ठिकाणी बोलले. त्यानंतर अनेक नागरिक गणेश विसर्जन करताना हुल्लडबाजी करतात, काहीतरी आपलं मस्ती करतात, त्यामुळे काही या ठिकाणी दुर्घटना घडतात. तर अशा घडू नये म्हणून या ठिकाणी सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे. भीमाशंकर टाईमसाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.
आता हे आपण हे आंबेगाव तालुका महसूल विभागातर्फे ही आंबेगाव तालुक्यात जे आपत्ती तयार होते त्याच्यासाठी ही बोट, हे लाईफ जॅकेट आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला महसूल विभागाने आपत्ती व्यवस्थापन डिपार्टमेंटनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर ही जी आपली टीम, ही आपदा मित्रांची टीम ही की जी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी कार्यालयामार्फत सर्वांना ते आपदा प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. ज्यावेळेस तालुक्यात काही आपत्ती किंवा अशा काही तत्सम घटना होतात त्यावेळेस आपली ही टीम की ज्यांचा नेहमी आठवड्याला सराव चालू असतो आणि ते जाऊन तिथं मदत करतात. आता आपल्याकडे गणेश विसर्जन आहे, त्यामुळं शेवटच्या दिवशी बहुतेक अशा काही घटना होत असतात. त्यासाठी आपण एक सराव शिबिर आणि एक माहिती शिबिर माननीय नायब तहसीलदार वाघसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा एक करत आहोत.
तर यामध्ये आपण ही पहिली बोट इन्स्टॉल करतो. आता बोट इन्स्टॉल केली तर सर्वांनी पाहिलीच आहे. तर नंतर ही मोटर आहे, ही मोटर आपण या ठिकाणी इन्स्टॉल करतो. याचा हा फ्युल टँक, पेट्रोल, ही जी आहे ना ही चावी आहे तिथे, ही चावी आपण याला लावून शक्यतो ही हाताला बांधतो ऑपरेटर. ऑपरेटरचं एकच काम असतं की फक्त इंजिन ऑपरेट करणे आणि बाकीची जी दोन टीम बरोबर असतील त्यांनी फक्त पाण्यात पडलेला किंवा ज्या माणसाचं शोधकार्य त्या माणसाचं रेस्क्यू करणे. आता ही बोट आपण चावी यासाठी हातात ठेवतो की जर काही घटना घडली आणि बोट उलटी वगैरे झाली तर ती चावी लगेच निघून मशीन बंद पडलं पाहिजे. कारण मशीन आहे ना, जर मशीन बंद नाही पडलं आणि जर घटना झाली, काही उलटी बिलटी झाली तर मशीन चालूच राहतं, अशी बोट ती गरगर फिरत राहते आणि जर त्या पंख्यामध्ये आपलाच कुणी जर व्यक्ती आला तर तो कापला जातो आणि त्याला स्पीड पण भरपूर असतो. म्हणून ज्या क्षणी बोटीवरचं आपलं कंट्रोल निघतंय त्या क्षणी इंजिन हे बंद व्हायला हवं, त्यासाठी ते हातातच शक्यतो ऑपरेट करायचं असतं. हो. आता याच्यानंतर पाण्यात जे काही आपली टीम असेल सर्वांना लाईफ जॅकेट्स गरजेचीच आहेत. विदाऊट लाईफ जॅकेट्स कुणालाही अलाउडच केलं जात नाही. कारण आपल्याला जे NDRFचं ट्रेनिंग आहे त्यात असं शिकवलेलं आहे की जर एखादा व्यक्ती बुडत असेल तर त्या एका व्यक्तीला वाचवण्यासाठी एक व्यक्ती जाऊन चालणार नाही, तर त्याच्याबरोबर आणि एक दोन मुलं पाहिजेत. एकटा व्यक्ती एका व्यक्तीला पाण्यामध्ये वाचूच शकत नाही. जर तसं असेल तर आपण त्याला कॅन्ट, दोरी, हे लाईफ बॉय याच्या साहाय्याने आपण त्याला रेस्क्यू करू शकतो. याच्यानंतर ही जर बोट असेल, बोटमध्ये जी आपली टीम असेल वेगळी, प्रत्येकाला लाईफ जॅकेट आणि जो माणूस पाण्यात बुडलेला असतो त्याला समजा लाईफ जॅकेट वगैरे घातलेला असेल किंवा रेस्क्यू करायचा असेल तर त्याला याला या ठिकाणी दोरीला आपण धरायला होतो आणि जे आपली बचाव पथक आहे त्याच्यात टीम हे जे दोन वर कोपरे आहेत याला धरून त्या माणसाला आपण ओढून काढतो. ओढून काढताना एकच काळजी घ्यायची की सगळेजण एका बाजूला होता का नाही, कारण बॅलन्स डिस्टर्ब होऊ शकतो. तर बरोबर बॅलन्स ॲडजस्ट करून त्या व्यक्तीला आपण पाण्यात घ्यायचं, याच्यात बोटीत घ्यायचं आणि आपण एका एकाला आपण रेस्क्यू करू शकतो. तर आता आपण ही बोट सज्ज केलेली आहे. आता ही बोट चालू कशी करायची आणि फिरवायची कशी, आपण प्रत्येकाला त्याचं थोडं थोडं प्रशिक्षण देऊया.
या पुढे कोण आहे नवीन?
अजून कोण येते? या ना वाजी साहेब, तुम्ही पण या.
नवीन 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 ये ना.
ए लाईफ जॅकेट द्या ना एक. ए लाईफ जॅकेट द्या ना एक वाजी साहेब.
तुम्ही माहिती द्या ना थोडी.
दादा ते काढून द्या.
नमस्कार. तहसील कार्यालय आंबेगाव यांच्या मार्फत आपण गणपती उत्सव व पुढील काळात जे काही नैसर्गिक काही घटना होऊ शकतात, पाण्याचा प्रवाह वाढलेला असेल किंवा एखाद्या व्यक्ती पाण्यामध्ये अडकला असेल तर त्यासाठी आपण निसर्ग पर्यटन केंद्र यांच्या सहयोगाने तहसील कार्यालय आंबेगाव आणि पोलीस प्रशासन घोडेगाव यांच्यामार्फत आपण हे आपदा मित्र यांना आपण एक पुढील येणारे जे काही गणपती विसर्जन असेल किंवा पुढील घटना काळात त्या लोकांना, आपदा मित्रांना ट्रेनिंग मिळावे ह्यासाठी आपण एक प्रकारचं कोकणे साहेब यांच्या मार्फत आपण आपदा मित्रांना सराव शिबिर आज घोडेगाव या ठिकाणी आयोजित केलेले आहे. धन्यवाद.
या.
त्यांना काय गरज नाही, त्यांना पकडा एक हात.
दादू ओढून. हा, मी बाहेर ओढून. थांबा एक मिनिट.
या.
तुम्ही बोलताय का?
बोला.
काय बोलतो? नाही, अहो, तुम्ही असं कुठे ड्रेस आहे बाबा तुमच्यासारखे, बोला.
नाही, बोला बोला. फक्त काय, पोलीस प्रशासन घोडेगाव आणि तहसील कार्यालय आंबेगाव ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे एवढं. आपत्ती व्यवस्थापन ट्रेनिंग.
आज या ठिकाणी पोलीस स्टेशन घोडेगाव तसेच आपत्ती व्यवस्थापन विभाग, महसूल विभाग यांनी, तहसील कार्यालय आंबेगाव यांनी आपत्ती व्यवस्थापन संदर्भात सराव शिबिर आयोजित केलेले आहे.
बाकीच्यांना माहिती आहे का बऱ्यापैकी गोष्टी? चालू करायचं, हे करायचं. हे बाब एक दोन नवीन दिसते मागे.
साहेब, तुम्ही पण या मागे.
तो आपला
या अजून कोणी एक जण येतंय का?
मामा या बाबळे. हळू हळू हळू.
तुझ्याकडे का नाही आपलं?
नाही, मी चाललोय बाहेर.
नाही, थांब ना तू.
नाही नाही नाही.
बरं, बाहेरून सर, तुम्ही पण या, चला दोघं जण या. पुढं वाचा या. हो, पाच सहा जण जाऊ शकतो ना? या या, चला.
पाच सहा जण झाले ना, पाच सहा.
झाले ना मग. या या, एक एक बस.
बरी ये, ये, देवकर ये, ये देवकर, चल.
बोट उलटा नको.
सागर, व्हिडिओ काढ पण. मामा ये ना.
दोरी सोडली का ते?
दोरी सोड.
इकडून या देवकर.
घालणं गरजेचं आहे का? जॅकेट घालू का?
जास्त नाही, कसं होतं याच्यामध्ये.
त्याला दे ना एक जॅकेट.
अमोल गज लागला मागे.
इकडून एकदम.
दोरी द्या राहील. ए करण. जा पुढं, खाली जा, खालच्या बाहेर ये. घे दादा, घे दोरी, घे दोरी. पाहिला लाव बाई मला. आता दुरीन धरून ओढ.
हो दादा.
काढलं का ते?
बंद होते मोठा.
या या.
या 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 या.
नमस्कार.
काय कसं काय असेल ते काय चेक करून पाहतो.
ते आपण याला पण वापरलं ती आडीवरेला.
कधी मागे ना एकदा बरेच दिवसापूर्वी डेड बॉडी एक सापडली होती तेव्हा.
हा एक 2 वर्ष झालं तेव्हा.
हा.
माणूस पाण्यात गेला होता.
मागच्या आठवड्यात दोन घटना झाल्या.
ती वायर लावायची काय गरज हाताला?
तीन
सांगतो ना, एक मिनिट चेक करतो.
सप्लाय चालू.
इकडे का?
सांगतो बरं का.